गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज सुंदर असा एक आपण बीच टच प्लॉट या ठिकाणी पाहणार आहोत. या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीच्या व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेले प्रॉपर्टी तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असू. तसेच ह्याचे पूर्ण पेपर हे टायटल क्लिअर असलेले प्लॉट असतात, यांचे पेपर पूर्ण आम्ही चाचपणे हे केलेले असतात. तसेच मित्रांनो, konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पूर्ण पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातात. त्यामुळे तुम्हाला आमच्यासोबत या ठिकाणी प्रॉपर्टी खरेदी करण्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाते. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत वायंगणी ह्या बीच जवळ. आज हा समोर तुम्ही पाहता हा वायंगणी बीच टच आपल्याकडे एक सुंदर असा प्लॉट या ठिकाणी विक्रीसाठी आला आहे. आजचा आपला हा प्लॉट पूर्ण 2.5 एकर असून त्याला मोठाचा मोठा फ्रंटेज हा तुम्हाला बीच टच या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही या प्लॉटमध्ये तुमचं सुंदर असं बीच टच बीच रिसॉर्ट या ठिकाणी बांधू शकता. तसेच या ठिकाणी तुम्ही हॉटेल्स किंवा तुम्ही वॉटर पार्क बनवून, हॉलिडे रिसॉर्ट बनवून या ठिकाणी तुम्ही भरघोस असं उत्पन्न घेऊन व्यावसायिकदृष्ट्या ह्या प्लॉटचा वापर करू शकता. असा आपला हा आजचा प्लॉट आहे. अतिशय सुंदर लोकेशनला आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, कोकणाचं निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी भरपूर असे पर्यटक आपल्या kokan किनारपट्टीवर येत असतात. त्याच त्या किनारपट्टीवर म्हणजेच रत्नागिरीपासून फक्त 12 किलोमीटर अंतरावरती आपला आजचा हा प्लॉट म्हणजे वायंगणी बीच टच प्लॉट तुमच्यासाठी उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, तुम्ही समोर पाहिला तर अथांग असा समुद्रकिनारा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो, समुद्र पाहायला मिळतो. अतिशय सुंदर मातीचा आणि बहुतांश सपाट प्लॉट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आजचा आपला प्लॉट पूर्ण 2.5 एकर असून या ठिकाणी अधिकृत रस्ता आपल्या प्लॉटला या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून तीर्थक्षेत्र पावस हे 13 किलोमीटर, रत्नागिरी सिटी ही 12 किलोमीटर, तर भाटे बीच हा फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच गणपतीपुळे बीच आणि तीर्थक्षेत्र हे आपल्या प्लॉटपासून फक्त 33 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. वायंगणी मुख्य बीच टच आजची आपली सुंदर अशी प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्ही kokan किनारपट्टीवर या ठिकाणी सी व्ह्यू सी टच जर प्लॉट शोधत असाल, बीच टच प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे जो व्यावसायिकदृष्ट्या तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा ठरणार आहे.
मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्ही मुंबईचा विचार केला तर मुंबई फक्त 353 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच पुणे शहर तुम्हाला 302 किलोमीटरच्या अंतरावरती आजच्या आपल्या प्लॉटपासून मिळणार आहे. तर कोल्हापूर फक्त 159 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्या प्लॉटपासून आहे. तर नक्कीच तुम्ही मुंबईतून येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी 6 ते 7 तास लागू शकतात. तुम्ही पुण्यातून येत असाल तर तुम्हाला 6 तास या ठिकाणी लागणार आहेत. तर तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर तुम्हाला साधारणतः 2.5 ते 2.75 तास या ठिकाणी लागू शकतात. तर नक्कीच कनेक्टिव्हिटीचा विचार केला तर तुम्हाला अत्यंत सुंदर प्रकारची कनेक्टिव्हिटी या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही आजच्या आपल्या या प्लॉटचा विचार केला तर रत्नागिरी सिटी आणि तीर्थक्षेत्र पावस यांच्या बरोबर सेंटरला हा आपला वायंगणी हा बीच टच हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतो आहे. मित्रांनो, ह्या प्लॉटची खासियत अशी आहे की हा प्लॉट तुम्हाला बीच टच सपाट मैदान प्लॉट मिळणार आहे आणि भरपूर असा मोठा फ्रंटेज आपल्याला ह्या बीचला, समुद्र किनारपट्टीला हा मिळणार आहे, ज्याचा वापर तुम्ही तुमच्या बीच रिसॉर्टसाठी अत्यंत उत्तम प्रकारे करू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. तर नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली बुकिंग या ठिकाणी करा, कारण असे sea view plot, sea touch plot आणि बीच टच प्लॉट आमच्याकडे कमी येत असतात. तर असे प्लॉट लवकरात लवकर या ठिकाणी सेल होत असतात. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपली बुकिंग या ठिकाणी व्हिजिट बुकिंग निश्चित करा. तर आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकाने प्रति गुंठा हा 1.5 लाख रुपये सांगितला आहे. नक्कीच यामध्ये तडजोड करून मालक कमी जास्त करून हा व्यवहार पूर्ण करून देणार आहेत. तर आपल्या बजेटमध्ये या ठिकाणी बीच टच प्रॉपर्टी मिळते, तीही 100 गुंठ्याची अशी मोठी प्रॉपर्टी या ठिकाणी मिळते. म्हणजेच 2.5 एकरचा आजचा आपला हा टोटल प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही ह्या प्लॉटला भेट द्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या konkani Ghar चॅनलवर. नक्कीच तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा आमच्या चॅनलला भेट द्या. तोपर्यंत धन्यवाद.